मकर राशी आज आकाशात ग्रहांची युती झाली आहे जिचा परिणाम थेट तुमच्या आयुष्यात सुखशांतीवर होणार आहे. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. तुम्हालाही असं जाणवतंय का की कोणीतरी तुमच्यावर सतत नजर ठेवून आहे? तुमच्या घरातल्या भिंती आज तुम्हाला काहीतरी सांगू पाहत आहेत का? एकोणीस जानेवारी दोन हजार सव्वीस मकर राशीच्या लोकांसाठी ही तारीख विधात्याने रक्ताने लिहिलेली एखादी चेतावणी तर नाही ना? आज आकाशात ग्रहांची अशी भीत भीषण युती झाली आहे जिचा परिणाम थेट तुमच्या आयुष्यातील सुखशांतीवर होणार आहे. आजचा सोमवार हा फक्त कामाचा दिवस नाही, तर तुमच्या संयमाची आणि विश्वासाची एक अग्निपरीक्षा आहे. सावधान! आज तुमच्या आयुष्यात अशा एका व्यक्तीचा प्रवेश होऊ शकतो जी दिसायला तर देवासारखी असेल, पण तिचे हेतू मात्र सैतानी असतील. तुमच्या हसत खेळत असलेल्या संसारावर कोणाची तरी नजर लागली आहे का? तुमच्या यशामागे आड येणारी ती अदृश्य भिंत नक्की काय आहे? आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अशा काही रहस्यांचा उलगडा करणार आहोत जे वाचून किंवा ऐकून तुमच्या अंगावर शहारे येतील. हा व्हिडिओ त्यासाठी शेवटपर्यंत पहा, कारण यात लपलेला एक संकेत कदाचित तुमचं आयुष्य उद्ध्वस्त होण्यापासून वाचवू शकते. पंचांगातील भयावह योग आणि काळ. आज माघ महिन्यातील पहिली तिथी, माघ गुप्त नवरात्रीचा प्रारंभ. ही ती रात्र आहे जेव्हा तांत्रिक आणि नकारात्मक शक्ती जागरूक होतात. आज सकाळी अकरा वाजून बारा मिनिटांपर्यंत उत्तराषाढ नक्षत्र आणि त्यानंतर श्रवण नक्षत्र सुरू होईल. पण सर्वात भीतीदायक गोष्ट म्हणजे राहू काल सकाळी आठ वाजून पस्तीस ते नऊ वाजून पंचावन्न मिनिटांपर्यंत काळ हा सापळा आहे विनाशाचा. तुम्ही घेतलेला कोणताही महत्त्वाचा निर्णय, मग तो पैशांचा असो, नात्याचा असो किंवा रसाळथळाला तुम्हाला तो नेऊ शकतो. सूर्य आणि चंद्र दोन्हीही तुमच्याच राशीत म्हणजे मकर राशीत बसले आहेत. जेव्हा हे दोन शत्रू ग्रह एकत्र येतात तेव्हा मानवी मनाचा ताबा सुटतो. आज तुमचं मन तुम्हालाच फसवण्याची शक्यता आहे. स्वतःच्या सावलीवरही विश्वास ठेवताना आज दहा वेळा विचार करा. विश्वासाचा घात आणि जवळच्या व्यक्तीचे कारस्थान. मकर राशीच्या जातकांनो, तुमची सर्वात मोठी कमजोरी म्हणजे तुमचं हळवं मन. आज तुम्ही इतके भावनिक व्हाल की समोरच्या व्यक्तीचे खोटे अश्रू तुम्हाला खरे वाटतील. सावधान! पण तुमच्या जवळची, तुमच्या ताटात जेवणारी एखादी व्यक्ती आज तुमच्या पाठीत खंजीर खुपसण्याची तयारी करत आहे. तुमची बँक डिटेल्स, पासवर्ड किंवा घराचे महत्त्वाचे व्यवहार आज कोणाशीही बोलू नका. आज सोशल मीडियावर अनोळखी व्यक्तीशी बोलताना काळजी घ्या, कारण हॅकिंग किंवा ब्लॅकमेलिंगसारख्या घटनांचे संकेतही आज तुमच्या कुंडलीत दिसत आहेत. आज कोणाचेही ऐकून कोणाबद्दल मत बनवू नका, कारण काड्या लावणारे लोक तुमच्या घराची शांतता भंग करायला टपलेले आहेत. यशाच्या शिखरावर दबा धरून बसलेला धोका. कामाच्या ठिकाणी आज सर्व काही शांत वाटेल, पण ही वादळापूर्वीची शांतता आहे. ऑफिसमध्ये तुमच्या कामाचे श्रेय लाटण्यासाठी काही हिडन इनिमिंग्स म्हणजे गुप्त शत्रू सक्रिय झाले आहेत. तुम्ही केलेल्या मेहनतीवर कोणीतरी दुसराच मालकी हक्क सांगण्याचा प्रयत्न करेल. जर तुम्ही व्यावसायिक असाल तर आज एखादी मोठी डील फायनल करताना कागदपत्रांची शंभर वेळा तपासणी करा. त्या कागदावरच्या बारीक अक्षरात तुमच्या नुकसानीचा सापळा असू शकतो. तांत्रिक क्षेत्रात काम करणाऱ्यांना आज डेटा लॉस किंवा सिस्टीम क्रॅश होण्याचा मोठा फटका बसू शकतो. तुमची बुद्धी आणि तर्कशक्ती आज निकामी ठरेल अशा घटना घडतील, पण अशा वेळी डगमगू नका. नात्यामधील काळाकुट्ट अंधार आणि संशय. प्रेमसंबंधाच्या बाबतीत आजचा दिवस अत्यंत संवेदनशील आहे. जर तुमच्या मनात जोडीदाराबद्दल शंका असेल तर आज ती शंका सत्यात उतरण्याचे संकेत आहेत. तुम्हाला असं काहीतरी ऐकायला किंवा पाहायला मिळू शकतं ज्यामुळे तुमच्या पायाखालची जमीन सरकेल. पण थांबा, कोणताही टोकाचा निर्णय घेण्यापूर्वी हे लक्षात घ्या की हे सर्व ग्रहांच्या चालीमुळे घडत असण्याची शक्यता आहे. सिंगल असलेल्या लोकांसाठी आजचा दिवस मृगजळासारखा आहे. समोरून येणारी व्यक्ती खूप चांगली वाटेल, पण तिच्या भूतकाळात काहीतरी भयंकर रहस्य दडलेले असू शकते. आज प्रेमाच्या नावाखाली फसवणूक होण्याची शक्यता नव्वद टक्के आहे. आरोग्याचे भयावह संकेत आणि उपाय. तुमच्या शरीराची ऊर्जा आज अचानक कमी झाल्यासारखी वाटेल. विनाकारण डोळे जड होणे, मान दुखणे किंवा छातीतील धडधड करणे या लक्षणांकडे दुर्लक्ष करू नका. आज तुमच्या घरातील ईशान्य कोपऱ्यात थोडा वेळ दिवा लावा, कारण तिथे नकारात्मक ऊर्जेचा साठा झाल्यासारखा वाटू शकतो. रात्री उशिरापर्यंत एकटे जागू नका, कारण नकारात्मक विचार तुमच्या मनावर ताबा मिळवू शकतो. अंतिम उपाय. आजच्या या संकटाच्या चक्रातून बाहेर पडण्यासाठी तीळ आणि केशरयुक्त सुगंधी दूध अर्पण करा आणि स्वतःही प्राशन करा. हे दूध तुमच्या शरीरातील विषारी विचार बाहेर काढण्यास मदत करेल. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा भीती वाटेल तेव्हा फक्त भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे या स्वामींच्या वाक्याचे स्मरण करा. स्वामींच्या कृपेने प्रत्येक संकट टळेल. फक्त तुमचा विश्वास टळू देऊ नका. स्वामी सांगतात, भक्ता, आजचं जग हे केवळ मातीचं राहिलं नाही, तर ते अदृश्य तारांनी आणि लहरींनी बनलेलं आहे. तुझ्या हातात असलेला हा एक छोटासा फोन, ज्याला तू खेळणं समजतोस, तोच आज तुझ्या विनाशाचं दार उघडू शकतो. तुझ्या खाजगी आयुष्यातील चित्रे, तुझे गुपित व्यवहार आणि तुझ्या कष्टाच्या कमाईचा डेटा आज कोणा एका क्रूर नजरेच्या टप्प्यात आहे. स्वामी आज तुला सावध करत आहेत. कोणीतरी तुला एक मोहक जाळं टाकेल, एखादी लिंक पाठवेल किंवा गोड बोलून तुझा ओ टी पी मागेल. पण सावध राहा, तुझी डिजिटल माहिती चोरीला जाणं म्हणजेच तुझं सर्वस्व उघडं पाडण्यासारखं आहे. स्वामी म्हणतात, आज तुझ्या तंत्रज्ञानावर डोळे झाकून विश्वास ठेवू नकोस. तुझ्या माहितीवर पहारा दे, कारण आज तुझे शब्द आणि तुझी माहिती हीच खरी संपत्ती आहे. घरातील स्त्रीशक्तीचा अपमान आणि लक्ष्मीचा कोप. स्वामींचे एक महान सत्य आज कानात देऊन ऐका.
जिथे स्त्रीचं अश्रू सांडतात तिथे माझी कृपा कधीच टिकत नाही. आज मकर राशीच्या पुरुषांच्या कुंडलीत रागाचा मोठा दोष दिसत आहे. तुझा अहंकार आणि तुझी वाणी आज तुझ्या घरातील लक्ष्मीला म्हणजे तुझ्या पतीला, मातेला आणि भगिनीला दुखावू शकते. स्वामी सांगतात, आज जर तू घराच्या लक्ष्मीचा अपमान केलास तर तुझ्या प्रगतीचे सर्व मार्ग मी बंद करीन. तर मकर राशीच्या मित्रांनो, आज कोणीतरी तुमचं मन तोडण्याचा प्रयत्न करेल, तुमची किंमत कमी करण्याचा प्रयत्न करेल, पण डगमगू नका. स्वामी म्हणतात, तू केवळ अबला नाहीस, तू शक्तीचं रूप आहेस. आज शांत राहून तू त्या नकारात्मकतेवर विजय मिळव. तुझा हा संयमच उद्या तुझं भाग्य उजळवेल. वास्तूतील अदृश्य नकारात्मकता आणि अडगळ. स्वामी आज तुला तुझ्या घराच्या कोपऱ्यात दडलेल्या एका रहस्याबद्दल सांगत आहेत. तू म्हणतोस ना, माझी कामं का अडकतात, मग मला विनाकारण भीती का वाटते? भक्ता, तुझ्या घरात असा काही जुन्या तुटलेल्या आणि निरुपयोगी वस्तू आहेत ज्यांनी नकारात्मकतेला आमंत्रण दिलं आहे. तुझ्या घराचा ईशान्य कोपरा किंवा अडगळीची जागा आज दूषित झाली आहे. स्वामी सांगतात, आज ती जुनी अडगळ, ते बंद पडलेले घड्याळ आणि त्या तुटलेल्या काचा बाहेर काढ. जेव्हा तू तुझी वास्तू स्वच्छ करशील आणि तिथे स्वामींचा नामाचा धूप दाखवशील तेव्हाच तुझ्या आयुष्यातील रखडलेली कामं वेग घेतील. स्वामी म्हणतात, जिथे शुद्धता आणि प्रकाश असतो तिथेच मी वास करतो. प्रवासातील अघटित घटना आणि संरक्षणाचे कवच. स्वामींचा हा इशारा अत्यंत गांभीर्याने घ्या. आजचा तुझा प्रवास हा नशिबाची खेळ असू शकतो. जर गरज नसेल तर आज प्रवासाचा बेत रद्द कर. विशेषतः वेगाने वाहन चालवणं किंवा अनोळखी मार्गाने रात्रीचा प्रवास करणं आज तुझ्यासाठी जीवघेणं ठरू शकतं. तुझ्या वाहनात अचानक बिघाड होऊ दे. तू एखाद्या निर्जन ठिकाणी एकाकी पडण्याची भीती स्वामींना दिसत आहे. पण जर प्रवास अटळ असेल तर निघण्यापूर्वी स्वामींच्या चरणी नतमस्तक होऊन सांगा, स्वामी माझा हात धरा. निघताना कपाळाला थोडा अंगारा लावा आणि वाहनावर स्वामींचं स्मरण करा. स्वामी म्हणतात, तुझा वेग तुझा शत्रू आहे आणि स्वामींचं नाव तुझं सुरक्षा कवच आहे. उद्याच्या प्रलय प्रलयापूर्वीचा शांत प्र संकल्प. आजचा हा कठीण काळ संपताना साक्षात स्वामी तुझ्याशी संवाद साधत आहेत. उद्याचा सूर्य तुझ्यासाठी नवीन संधी घेऊन येईल की नवीन संकट, हे आज तू घेतलेल्या निर्णयावर अवलंबून आहे. आज रात्री झोपण्यापूर्वी स्वतःच्या मनाला विचारा, मी आज कोणाचं मन दुखावलं का? म्हणूनच मित्रांनो, उद्याची पहाट तुझ्यासाठी यशाची असेल, पण त्यासाठी आजचा हा सावधगिरीचा धडा तुला आत्मसात करावा लागेल. शांत हो, डोळे मिटा आणि मनोभावे म्हणा, भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. आजचा हा संदेश केवळ तुझ्या कानापर्यंत पोहोचण्यासाठी नव्हता, तर तो तुमच्या आत्म्याला सावध करण्यासाठी होता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ मित्रांनो.